सुप्रभात सर्वांना. आज सकाळ सकाळी बघा आपण हरभऱ्याचं बी लावायला आलो आहे. थोडासा लसूण लावायचा आहे. आता मी इथे येण्यापूर्वी बघा पक्ष्यांची एकदम किलबिलाट चालू होते, तर इथे मी पाय टाकले की उडून गेले. त्यांना माणसाची चाहूल लगेच जाणवते. इथे बघा सुगरणीने घरटं बांधलेत विहिरीमध्ये, त्याच्यामध्ये बघा त्याचे पिल्लं असतात. आता पिल्लं तर काय आपल्याला दिसणार नाही कारण तोंड त्या साईडला आहे. इथं आपली विहीर आहे. आता मी शांत बसते बघा, तरी पक्ष्यांचा थोडा थोडा किलबिलाट चाहूल जाणवते. सकाळी सकाळी बघा आपल्याला पोरं मिळालेत, खाली पण तेवढेच पडलेत बघा. इथे आपले मुरघास ठेवलेत भरून, खाली पिकलेले पडलेत. तर बघा ही आहे झुकिनीची भाजी. ही दिसायला काकडीसारखी आहे पण याचं नाव आहे झुकिनी. ही आपल्याकडे भाजी येत नाही, बाहेरच्या देशात येते भाजी. ते आपण बी आणलं होतं ऑनलाईन, ते लावलं आहे, ते छान आलं बघा. इकडे आपली करडी आली. या ठिकाणी आपण आपल्या मिरच्या लावल्या होत्या. आता 4 दिवस झाले बघा आपण इकडे लसूण लावलेला, तर लसूण पण आता छानपैकी आपला उगून आलाय, बघू शकता. पलीकडे मिरच्यांना पण छान फुलं लागलेत. आणि इथे आपलं बघा लसूण किती मस्त उगवलाय. तर अजून मला आज पण परत लावायचं आहे. हे छान उगवला, मग मला परत उत्साह आला थोडा की अजून आपण लावून घ्यावा. हे बघा जवळून बघा.
या साईडला आपल्या सगळ्या मिरच्या आहेत. इकडे पुढे आपला लसूण आहे. या साईडला आपण पालक लावला आहे. मिरच्याच्या मधोमध बघा आपण मेथी लावली. या इकडे आपण सगळी ओळीने भेंडी लावली. इकडे आपण शेपू लावले. परवा मी वाटाणा लावलाय. बघा हे वाटाण्याचे कोंब यायला लागलेत, बारीक बारीक दिसत आहेत आपल्याला. भिजवून लावलेलं त्यामुळे पटकन उगवतात. इकडे बघा आपली मस्त भेंडी आली. भेंडी पण आता एक दिवसाआड काढायला येते. भेंडीचं फूल बघा किती सुंदर आहे. मधोमध बघा किती असं ब्राऊन ब्राऊन आहे आणि पूर्ण येल्लो आहे. इकडे आपले तेच झुकिनीची भाजी आहे. तिकडे ते काकडीसारखे असतात. हे इकडे बघा आपल्याला गोल पाहायला मिळतील. हे बघा जास्त उंच नसतात. इकडे बघा जरा विरळ आलाय लसूण, तिकडे छान दाट आलाय. पलीकडे आपली चवळी आहे. टोमॅटोला पण बघा टोमॅटो यायला लागलेत बारीक बारीक. जास्तीत जास्त आपण भाज्या लावण्याचा प्रयत्न केलाय की सगळ्या भाज्या आपल्याला घरीच खायला मिळतील. आता कालच पाणी दिले रात्री बघा, आणि आपण सकाळ सकाळी आता लावायला आलोय. इकडे पण टोमॅटो यायला लागलेत. टोमॅटोचे जास्त नाही, चारच झाडं लावलेत घरच्या घरी खाण्यापुरते. आणि हे बघा हे बीट आहे, हे दिसते आपल्याला बीट आहे. बीट टाकले होते भरपूर, पण 3-4च उगवलेत. इकडे आपण मुळा लावलाय. मुळा पण आता आपल्या खायला आलाय एखादा एखादा. मुळ्यांच्या वरच्या पानांची भाजी आपण करून खाल्ली. हे बघा आता मुळे कसे आलेत आपल्याला दिसतात इथे. कालच एक मुळा चांगला मोठा झाला होता, मी घेऊन गेले. इकडे आपण हरभरे लावलेत आणि आज परत लावायचेत हरभऱ्याचे. हे बघा हे अगोदर लावलेले आणि आज आपल्याला परत लावायचेत.
हे मी लावलेले आहे ते बघा, आठवडा झाला असेल लावलेलं. आणि हे पावसाळ्यामध्ये लावलेले हरभरे बघा. आता जानेवारी महिन्यात संक्रांत असते, त्यावेळेस आपल्याला संक्रांतीमध्ये हरभरा, पावटा, वाटाणा विकत आणाय नको, सगळं आपल्याला घरच्या घरी मिळेल. आणि पालेभाज्या पण आपण सगळ्या लावण्याचा प्रयत्न केला आहे. इथे पण बघा मस्त करडी उगवली. तर आता आपण भाज्या लावून घेऊ. आता मला नक्की सांगा कसा वाटला भाजीमधील सगळा तुम्हाला ब्लॉग आवडला का ते नक्की सांगा.